राज्यभरात बोगस बियाणे आणि बोगस खते विक्रीवर कृषी अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवण्याचे आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेत. बोगस बियाणे आणि बोगस खते विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करून लायसन्स रद्द करणार असल्याचा इशारा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलाय. ते नंदुरबार येथे पत्रकारांशी बोलत होते.
राज्यात कुठेही बोगस बियाणे विक्री करताना आढळल्यास त्यावर कारवाई केली जाणार असून कंपन्यांवर देखील कारवाई होणार असल्याचे राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली आज कृषी विभागाची आढावा बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यासह कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यात 1.5 लाख हेक्टरवर लागवडीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून वेगवेगळ्या प्रकारची पिके अर्थात सोयाबीन, कपाशी पिकांची लागवड केली जाणार आहे. मागील लागवडीप्रमाणे यावर्षीही लागवडीचे उद्दिष्ट सारखे असल्याने मागणीप्रमाणे खत, औषध, बी बियाणे यांचा पुरवठा केला जाणार आहे. शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारची अडचण निर्माण होणार नसल्याचे त्यांनी सांगितले. राज्यात खताचे नियोजन झाले असून मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली जाणार आहे. यासाठी अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत, असे कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांनी सांगितले.
त्यासाठी कृषी अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करण्यासाठी सांगितलंय. कुठेही बोगस बियाणं, बोगस औषधं किंवा या ठिकाणी बोगस खतांचा वापर होत असेल तर त्या कंपन्यांवर, त्या कृषी केंद्रांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. खताचं नियोजन झालेलं आहे. त्याची 21 तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत या ठिकाणी खरीपाची बैठक आहे आणि राज्यभर खताचं नियोजन आपण केलेलं आहे, औषधाचं केलेलं आहे, बी बियाणाचं पण नियोजन केलेलं आहे आणि बऱ्यापैकी तयारी या ठिकाणी झालेली आहे. आता अजून वेळ आहे आमच्याकडं, पण तरी सुद्धा आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी एकत्रित बसून आणि शेतकऱ्यांकडनं वेगवेगळ्या डिमांड घेऊन त्या ठिकाणी तयारी व्यवस्थितपणे केली.